सोलापूर शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे पदाधिकाऱ्यांसमवेत पोलीस आयुक्तालयात. शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यावर होणाऱ्या गुन्ह्यासंदर्भात पोलिसांना जाब विचारण्यासाठी शिवसेनेचे सचिव तथा सोलापूर संपर्क नेता संजय मशिलकर सोलापुरात. सोलापूर शहर जिल्ह्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसमवेत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची घेतली भेट. शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यावर सतत एका पाठोपाठ असे 3 खोटे गुन्हे जाणीवपूर्वक. मनीष काळजे यांच्यासारख्या जबाबदार जिल्हाप्रमुखांना राजकारणातून संपवण्यासाठी प्रयत्न. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना निलंबित करून त्याची सखोल चौकशी करण्याचे निवेदनाद्वारे मागणी. सोलापूर शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यावर दाखल होणाऱ्या गुन्ह्यासंदर्भात पोलिसांना जाब विचारण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सचिव तथा सोलापूर संपर्क नेता संजय मशिलकर सोलापुरात आले होते. यावेळी त्यांनी सोलापूर शहर जिल्ह्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसमवेत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची भेट घेतली. यावेळी त्यांना निवेदन देण्यात आले. शिवसेना सचिव संजय मशिलकर यांनी निवेदनात म्हणत आहे की सोलापूर शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यावर सतत होत असलेल्या खोट्या गुन्ह्याच्या संदर्भात मागील 3 महिन्यांमध्ये सतत एका पाठोपाठ असे 3 खोटे गुन्हे जाणीवपूर्वक मनीष काळजे यांच्यासारख्या जबाबदार जिल्हाप्रमुखांना राजकारणातून संपवण्यासाठी या अगोदरील झालेल्या 2 गुन्ह्यामध्ये पोलीस चौकशी अंती सबळ पुरावा न मिळाल्यामुळे त्या गुन्ह्यामधून आपणाकडून फायनल करण्यात आल्याचे दिसून आले आहे. अशा खोट्या प्रकारचे गुन्हे यापुढे होऊ नये तरी या संदर्भात जाणून बुजून सोलापूर पोलीस आयुक्त कार्यालय येथे कार्यरत असणारे पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना निलंबित करून त्यांची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी पोलीस आयुक्तांना दिलेल्या निवेदनात केली आहे.
मनीषनी नारळ फोडलेला होता, कार्यकर्त्याच्या गाडीचा नारळ फोडला आणि त्याच्यावरतीच खंडणीचा गुन्हा दाखल, खंडणीचा नाही, फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. आता गाडी घेणारा कोण, त्यांनी लोन करून देणार होता, त्यांनी ॲडव्हान्स दिलेला होता, तर ते जो आहे तो फसवणुकीचा गुन्हा, जशी गाडी ह्यांनीच घेतलेली होती. मनीष का सक्षम माणूस, सक्षम कार्यकर्ता आहे आणि ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, पण एखाद्याला राजकीय क्षेत्रातनं कायमचं आयुष्यभरासाठी उद्ध्वस्त करून टाकावं या प्रती आम्ही नाही आहेत. आम्ही हे देखील CP साहेबांना सांगितलेलं आहे की कवाडे साहेबांचं कुठेतरी मनदुख झालेलं असेल, त्यांचा कुठे गैरसमज असेल तर मी स्वतः येऊन त्याची माफी मागायला तयार असेल किंवा त्यांनी जर आपल्याला सहकार्य करत असतील तर आम्ही देखील त्यांना सहकार्य करणार आहेत की चांगल्या अधिकाऱ्यांची गरज आहे कायदा आणि सुव्यवस्थेसाठी. पण
यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, मनोज शेजवाळ, महेश साठे, सतीश सपकाळ, संजय देशमुख, चरणराज चौरे, राजीव बाबर, नंदकुमार मोरे, समाधान दास, कल्पना स्वामी, समीर शेख, मुक्ता खंदारे, जस्मिन पठाण, दादासाहेब पवार, सैफन पटेल यांच्यासह शिवसेनेचे शहर जिल्हा पदाधिकारी आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.